सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मतदानाच्या टक्केवारीवर काँग्रेसने शंका घेतली आहे. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मतदान पूर्ण झाल्यानंतर 57.46% मतदान झाल्याचा दावा केला होता. त्यानंतर 12 तासांनी 59.19% मतदान झाल्याचा दावा केला. ही आकडेवारी कशी व कोणत्या मतदान केंद्रावर वाढली याचा खुलासा मागणार असल्याचे काँग्रेसचे सोलापूर लोकसभा निवडणूक प्रमुख प्रकाश येलगुलवार यांनी गुरुवारी सांगितले. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्यात लढत झाली. ही लढत लक्षवेधी ठरली. 7 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. दरम्यान येलगुलवार म्हणाले, सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदान केंद्रावरील मतदान प्रक्रिया सायंकाळी 6 ते 6:30च्या सुमारास संपली. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी रात्री 9च्या सुमाराला 57.46% मतदान झाल्याची आकडेवारी जाहीर केली. ही आकडेवारी विधानसभा मतदारसंघ निहाय आणि बूथ निहाय होती. मतदान झाल्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता नवी आकडेवारी जाहीर केली. यात 59.19% मतदान झाल्याचा दावा करण्यात आला. 12 तासात 35 ते 36 हजार मते वाढल्याचा दावा प्रशासन करीत आहे. आम्हाला या आकडेवारीवर शंका आहे. कोणत्या बूथवर आकडेवारी वाढली याचा खुलासा आवश्यक आहे. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांना या संदर्भात पत्र देणार असल्याचे येलगुलवार म्हणाले.